महाराष्ट्रात मुस्लिम समाज विकासापासून कोसो दूर आहे, म्हणून त्यांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी शासनाने मुस्लिम समाजाला आरक्षण द्यावे म्हणून सेलू येथे ॲडव्होकेट विष्णू ढोले यांनी आमरण उपोषण सुरू केले. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा व मुस्लिम समाजाला महाराष्ट्र शासनाने आरक्षण द्यावे या मागणीसाठी दिनांक 10 जुलै रोजी तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. सेलू येथे सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट विष्णू ढोले हे मुस्लिम समाजाच्या आरक्षणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांच्या आमरण उपोषणास शहीद टिपू सुलतान ब्रिगेड व मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने तहसीलदारांचे प्रतिनिधी म्हणून अव्वल कारकून अनिल अंबेराव यांच्याकडे निवेदन देऊन पाठिंबा दर्शवला आहे. तसेच सदरील मागणी मान्य न केल्यास jintur शहरातही आंदोलन उभारण्यात येईल याची दखल घेण्यात यावी असा इशारा यावेळी दिलेल्या निवेदनात मुस्लिम समाजाच्या वतीने देण्यात आला. यावेळी प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे मान्य करण्यात याव्यात. मुस्लिम समाजाला शासकीय नोकरी, शिक्षण व इतर क्षेत्रात शैक्षणिक 10% आरक्षण देण्यात यावे. तसेच अंतिमरित्या जुलै 2014 मध्ये तत्कालीन आघाडी शासनाने अध्यादेशाद्वारे मुस्लिम समाजाला दिलेल्या 5% आरक्षणाची शैक्षणिक क्षेत्रात उच्च न्यायालयाने मान्य केले होते, ते आरक्षण पूर्ण स्थापित करण्यात यावे यासह आदी मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी बाळासाहेब भांबळे, मोहसिन खान, शाहेद सिद्दीकी, शेख परवेज, रेहान बाबा, मुसेब खान, समुजामिल, शेख साऊद, अनिस खान आदींच्या हस्ताक्षर आहेत.
सेलू तालुके के एडवोकेट विष्णु ढोले सर, उन्होंने जो है पिछले 6 दिनों से उपोषण पे बैठे हुए मुस्लिम आरक्षण के लिए, उन्हें सपोर्ट किया गया। मुस्लिम आरक्षण जो है हमारे बच्चों का फ्यूचर है, उनका मुस्तकबिल है, इसलिए हम लड़ते आ रहे हैं और लड़ते रहेंगे। और ये जो है हमारा हक है, हम कोई भीख नहीं मांग रहे हुकूमत से, हमारा हक है, इसीलिए हम जो है मुसलसल तौर पर लड़ रहे हैं। और सबसे मेन बात यह है कि हमारा मकसद तो सिर्फ अमन कायम करके सभी जो जो ज़ात की ज़रूरत है, जो कास्ट की ज़रूरत है, उन्हें जो है आरक्षण होना चाहिए। बस इतना कहकर मैं अपने चैनल पर।